MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील पाणवण येथील माणदेशी कन्या आणि मिरा भाईंदर येथील सामाजिक कार्यकर्ते राजू तोरणे यांच्या कन्या कुमारी अक्षता राजू तोरणे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी मिरा भाईंदर आणि परिसरातील लखणी आरपीआय आठवले गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मित्रमंडळींनी मिरा भाईंदर येथील महापालिका इंदिरा गांधी हॉस्पिटलमधील क्षयरोग बाधित रुग्णांना सहा महिन्यांसाठी रेशनिंग किट वाटप आणि फळे वाटप करून हॉस्पिटलमध्ये केक कापून साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करून वाढदिवसानिमित्त साजरा केला. माण तालुक्यातील पाणवण येथील सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या माणदेशी कन्या कुमारी अक्षता राजू तोरणे यांच्या मार्फत वाढदिवसानिमित्त मिरा भाईंदर येथील महापालिका इंदिरा गांधी हॉस्पिटलमधील रुग्णांना मोफत अन्नधान्य आणि फळे वाटप करण्यात आले. कुमारी अक्षता तोरणे यांच्या वतीने पाणवण आणि मिरा भाईंदर दोन्ही ठिकाणी सामाजिक उपक्रमाबरोबर वृक्षारोपण, आपत्तीवेळी लोकांच्या मदतीला धावून जाणे, गरीब आणि गरजू रुग्णांना औषधे आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना मोफत वैद्यकीय सेवा आणि औषध उपचार करण्यासाठी मदत करणे, समाजहिताच्या शिबिरांचे आयोजन असे अनेक उपक्रम घेतले जातात. आरपीआय आठवले गट पक्षात मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेल्या कुमारी अक्षता राजू तोरणे यांची ग्रामीण गोरगरीब जनतेच्या खाजगी शासकीय कोणत्याही कामाकरिता सदैव धावून जाणारे म्हणून एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. कुमारी अक्षता तोरणे यांच्यावर वाढदिवसानिमित्त मिरा भाईंदर विधानसभा क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. यावेळी सामाजिक न्याय आणि अधिकारिता राज्यमंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांनी कुमारी अक्षता तोरणे यांना पत्राद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचबरोबर आरपीआय जिल्हाध्यक्ष देवेंद्र शेलकर, ठाणे जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख शंकरभाई वीरकर, मनसे जिल्हाध्यक्ष संदीप राणे यांनी अक्षता तोरणे यांना आशीर्वाद देऊन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.